अत्युत्तरस्या दिशि देवतात्मा Himalaya ओ नाम नगाधिराजः. आपल्या भारताची उत्तर सीमा आणि त्याबरोबरच प्रत्येक भारतीय मनाला आपल्या भव्यतेनं आणि सौंदर्यानं भुरळ पाडणारी जगातली सर्वोच्च पर्वतरांग. गेल्या काही दशकांपासून गिर्यारोहण या साहसी प्रकाराची पाळंमुळं Himalaya त चांगलीच रुजलेली आहेत. अनेक पर्वतप्रेमी पदभ्रमण आणि पर्वतारोहणासाठी दरवर्षी Himalaya ला भेट देतात. या साहसाची सुरुवात झाली ती एकोणीसाव्या शतकातल्या Exploration म्हणजेच अन्वेषणातून. सॅटेलाइट फोटोग्राफीच्या काळात साहजिकच असा प्रश्न बऱ्याच जणांना पडतो की आज हे अन्वेषण म्हणजेच Exploration कितपत गरजेचं उरलंय. पण Himalaya त आजही कितीतरी दऱ्याखोरी आणि शिखरं अस्पर्श राहिली आहेत. कुठच्याही नवीन भागातल्या अन्वेषण आणि गिर्यारोहण मोहिमेचा आरंभ म्हणजे संन्याशाच्या लग्नाला शेंडीपासून सुरुवात. अगदी तांदूळ आणि मिठापासून ते बरोबर न्यायच्या तांत्रिक साधन सामग्रीचं काटेकोर नियोजन गरजेचं असतं. आमची दोन हजार तेवीस सालची मोहीम देखील याला अपवाद नव्हती. आम्हा गिर्यारोहकांचे गुरु आणि मार्गदर्शक श्री हरीश कापडिया यांनी दोन हजार पाच साली Spiti आणि Ladakh यांना जोडणाऱ्या पांगपो खिंडी मार्गे एक पदभ्रमण मोहीम केलेली होती. त्यावेळची त्यांची निरीक्षणं आणि फोटो यावर आधारित दोन हजार सहा सालच्या the Himalayan जर्नलच्या बासष्टाव्या खंडातला एक लेख आमच्या या मोहिमेला चालना देणारा ठरला. सर्वे ऑफ इंडियाचे नकाशे, इतर नकाशे, गुगल मॅप, सॅटेलाइट फोटो आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आमचा पूर्वानुभव यांच्या बळावर Monto शिखर समूहाचं आव्हान आम्ही स्वीकारायचं ठरवलं.
मोहिमेला जायचं आणि ते देखील एका अस्पर्श खोऱ्यात असं म्हटलं की आपल्याबरोबरची माणसं देखील अनुभवी आणि एकमेकांवर जीवापाड विश्वास ठेवणारी हवी. राजेंद्र उर्फ राजू शिंदे आणि मी एकमेकांबरोबर पहिल्यांदा Himalaya त गेलो ते एकोणीसशे एक्क्याण्णव साली. गेल्या दोन वर्षात त्याने तीन हिमशिखरांवर प्रथम आरोहण केलेलं आहे. आमच्या टीममधला सगळ्यात ज्येष्ठ आणि अनुभवी गिर्यारोहक म्हणजे दिलीप लागू. नियोजन आणि व्यवस्थापन यात अतिशय कुशल असलेला दिलीप कुठच्याही मोहिमेचा महत्त्वाचा आधार असतो. तिसरा सदस्य म्हणजे मी, Rajesh Gadgil, या मोहिमेचा नेता. Himalaya तल्या अस्पर्श भागांचा मागोवा घेऊन तिथले मार्ग शोधून विविध हिमशिखरांवर प्रथम चढाईचा प्रयत्न करण्यात मला खूप रस आहे.
त्याबरोबरच आमचे अतिउंचावरचे सहाय्यक म्हणजे जन्मापासून सतत पर्वतांमध्ये संचार करणारे आमचे शेर्पा मित्र पासांग, सांगबू, अंगचूक आणि शेरिंग हे भुटिया कुळातले शेर्पा आमच्या मोहिमेचा महत्त्वाचा भाग होते. या मोहिमेचं सामान तळछावणीपर्यंत खेचरावरून जाणार असलं तरी त्यापुढेही बराच मोठा पल्ला गाठायचा होता. एखाद्या ठिकाणी माघार घ्यावी लागली तर नव्या उमेदीने, नव्या दिशेने पुनश्च हरिओम म्हणत प्रयत्न करायला लागणार याची कल्पना होती. विनोद आणि त्याचे चार सहकारी आमच्याबरोबर असणार होते. नऊ ऑगस्ट दोन हजार तेवीस या दिवशी मनालीजवळच्या सोलंगनाला इथे गोळा झालो. पुढच्या दोन दिवसात किराणा माल, मोठे तंबू अशा गोष्टींची जुळवाजुळव, खरेदी, वर्गीकरण आणि बांधाबांध करून पुढच्या टप्प्यासाठी सज्ज झालो. दिनांक बारा ऑगस्ट आज आमचा पुढचा प्रवास सुरू झाला. मनालीहून लेहला जाणाऱ्या नितांत सुंदर रस्त्यावरून निसर्गाची बदलती रूपं पाहत संध्याकाळी मोरे प्लेन्सच्या पायथ्याशी असलेल्या पांग या ठिकाणी पोहोचलो. दुसऱ्या दिवशी तो रस्ता सोडला आणि सोकर या खाऱ्या पाण्याच्या तलावाला वळसा घालून सोमोरिरी तलावाच्या पश्चिम काठावर समुद्रसपाटीपासून चौदा हजार नऊशे फूट उंचीवर वसलेल्या कारझोक या गावी पोहोचलो. या उंचीशी शरीर समरस होणं गरजेचं होतं. त्यासाठी बाजूच्याच एका टेकडीवर छोटीशी चढाई करून आलो.
चौदा ऑगस्टचा प्रवास हा त्सोमोरिरी तलावाच्या पश्चिम किनाऱ्यावरच्या कच्च्या रस्त्यावरून सुरू झाला. तलावाच्या दक्षिण टोकाला पोहोचलो आणि पश्चिमेकडून येत असलेल्या फिरसेफू या नाल्याच्या पात्रात शिरलो. यापुढे रस्ताच दिसत नव्हता, पण आमच्या बहादूर जीपवाल्यांनी वेडी वाकडी वळणं घेत वाटेत आडवे येणारे नाले अतर्क्य जागी पार करत आम्हाला आमच्या छावणीवर सुखरूप पोहोचवलं. ही छावणी समुद्रसपाटीपासून पंधरा हजार साठ फूट उंचीवर फिरसेफूच्या उत्तर तीरावर होती. पंधरा ऑगस्टला आम्ही आमच्या तळ छावणीच्या दिशेनं चालायला सुरुवात केली. हा ट्रेक निदान तीन चार दिवसांचा असणार होता. संपूर्ण दिवस नैऋत्येला दिसणारं खारपा हे वीस हजार चारशे पन्नास फूट उंचीचं अतिशय पवित्र समजलं जाणारं हिमशिखर आमची सोबत करत होतं. सहा तासांच्या आणि चौदा किलोमीटरच्या पायपीटीनंतर झालुंग या मुक्कामाच्या जागी पोहोचून छावणी उभारली. सोळा तारखेला आमचा ट्रेक पुढे सुरू झाला. आज कधी नाल्याच्या काठावर तर कधी बाजूच्या टेकडीवर असा थोडा चढ उताराचा मार्ग होता. वाटेत एका ठिकाणी स्थानिक लडाखी लोकांचं डोंगरातलं देवस्थान देखील पाहायला मिळालं. आज सात तासात जवळपास पंधरा किलोमीटर चालून आम्ही मानेचान या जागी पोहोचलो. ही जागा वायव्येकडून येणारा फिरसेफू आणि नैऋत्येकडून येणारा लिंगडी नाला यांच्या संगमावर आहे. तळाची उभारणी चालू असतानाच आम्हाला एक धक्का बसला.
तब्येत ठीक नसल्यानं इथून परत जाण्याचा कटू निर्णय दिलीपनं घेतला होता. इथल्या उंचीशी आणि वातावरणाशी त्याचं शरीर संपूर्णरित्या समरस होऊ शकत नव्हतं. सतरा तारखेला सकाळी दिलीप परत फिरला आणि आम्ही आमची वाटचाल लिंगडी नाल्याच्या कोरड्या पात्रातून सुरू ठेवली. साधारण सहा किलोमीटर चालल्यावर आम्ही लिंगडी नाला आणि दक्षिणेकडून येणारा अय्या पय्या चू नाला यांच्या संगमावर पोहोचलो. हाच अय्या पय्या चू नाला आम्हाला Monto शिखर समूहाच्या परिसरात घेऊन जाणार होता. सकाळी मानेचान सोडल्यापासून वाटेत कुठेही पाणी नव्हतं. Ladakh ला वाळवंट का म्हणतात ते पुन्हा एकदा जाणवायला सुरुवात झाली होती. दोन तास चाल झाली आणि आम्ही आता पूर्वेला दिसणाऱ्या खारपा शिखराच्या पायथ्याजवळ पोहोचलो. इथे शिखराकडून खाली उतरत येणाऱ्या आणि अय्या पय्याचू नाल्याच्या कोरड्या पात्रात लुप्त होणाऱ्या एका वाहत्या ओढ्यापाशी थोडी सपाटी होती. आज इथंच मुक्काम करायचा निर्णय झाला, कारण आता पाणी पुढे किती अंतरावर मिळेल याची कोणालाच कल्पना नव्हती. आमच्याबरोबर असणाऱ्या खेचर मालकांनी या जागेपुढे आपण याआधी कधीच गेलो नाही हे सांगून मोठाच धक्का दिला. बराच वेळ साधक बाधक चर्चा करून एक निर्णय घेतला. अठरा तारखेला आमच्यापैकी चार जण पुढे जाऊन आमच्या तळ छावणीची जागा पक्की करून परत आले. त्यानुसार संपूर्ण टीम एकोणीस ऑगस्ट रोजी आमच्या तळ छावणीच्या ठिकाणी पोहोचली. चालताना सगळा वेळ आम्ही जवळजवळ येत असलेल्या Monto शिखर समूहाकडेच पाहत होतो. आमची तळछावणीची जागा समुद्रसपाटीपासून सोळा हजार तीनशे पन्नास फूट उंच आणि एका टेकडीवरच्या मैदानात होती.
वीस ऑगस्टला मी, राजू, पासांग आणि सांगबू Monto शिखर समूहाची पाहणी करायला निघालो. सुरुवातीला आमच्या दक्षिणेला असलेल्या सोळा हजार नऊशे साठ फूट उंचीच्या एका छोट्या डोंगरमाथ्यावर उत्तर धारेने चढाई करून पोहोचलो. आता समोर Monto समूहातला तिन्ही शिखरांचा माथ्याकडचा भाग संपूर्णपणे दिसत होता. अर्थात मधलं अंतर बरंच असल्याने त्या चढाच्या पायथ्याशी अजून एक छावणी म्हणजे एबीसी उभारणं गरजेचं होतं. सुदैवाने लवकरच तशी जागा मिळाली आणि आम्ही आमच्या तळ छावणीकडे परतलो. आमच्याबरोबर असलेले शेर्पा आणि इतर सगळे मदतनीस अतिशय श्रद्धाळू होते. तळ छावणीच्या परिसरात एक मंदिर उभारून मोहिमेच्या यशासाठी आणि आमच्या सुरक्षिततेसाठी देवाला साकडं घातलं. पुढचे दोन तीन दिवस वर खाली फेऱ्या करून गरजेचं सगळं सामान एबीसीला पोहोचवण्यात आलं. सोळा हजार आठशे फुटांवर असलेल्या या छावणीत आम्ही सगळे चोवीस ऑगस्टला मुक्कामाला आलो.
आता मोन्टो शिखरांच्या माथ्यापर्यंत जाणारा मार्ग शोधायचा होता. त्याप्रमाणे पंचवीस तारखेला राजू आणि पासांगने छावणीच्या दक्षिणेकडे असलेले उभे चढ चढायला सुरुवात केली. भुसभुशीत दगडमाती आणि बर्फाचे उभे चढ पार करत राजू आणि पासांग जवळपास एकोणीस हजार फुटांवर पोहोचले. तिथं गेल्यावर त्यांच्या असं लक्षात आलं की ते उभे असलेल्या चढाचा माथा आणि मोन्टो शिखर समूह या जवळजवळ पंधराशे फूट खोलीची एक दरी आहे. तो उभा चढ चढणं, त्यानंतर दोराच्या साहाय्याने त्या खोल दरीत उतरून त्यानंतर मोन्टो शिखर चढाईचा प्रयत्न करणं हे अशक्य होतं. दरम्यान मी आणि सांगबू त्याच चढांना पूर्वेकडून वळसा घालत होतो. आमची वाटचाल चालू असताना आम्ही मोन्टो कोल म्हणजेच मोन्टो खिंडीत पोहोचलो. तसंच पुढे जात त्या खिंडीतून पूर्वेकडे उतरलो आणि मोन्टो शिखर समूह आणि त्याच्या पूर्वेकडची डोंगर रांग या मधून वाहत येणाऱ्या नाल्यापाशी पोहोचलो. इथूनही मोन्टो शिखरांजवळ जाता आलं असतं. एक पर्यायी मार्ग मिळाल्याच्या आनंदात दोघे एबीसीला परतलो. सर्व पर्यायांचा विचार केल्यानंतर मोन्टो खिंडीमार्गे पुढचा रस्ता शोधावा असं ठरलं. इथे जाण्याकरता मोन्टो खिंड उतरून आम्ही कालच्या नाल्याशी आलो. वाटेतला एक चढ पार केला आणि शेवटच्या टप्प्यात मोठमोठ्या दगडांमधून वाट काढत आम्ही मोन्टो शिखर समूहाच्या पूर्वेला असलेल्या एका मैदानात पोहोचलो. तिथेच एका छावणीची उभारणी केली. गोंधळ टाळण्यासाठी या जागेला आम्ही पूर्वेकडचा एबीसी म्हणायला सुरुवात केली. या जागेची उंची सतरा हजार तीनशे पस्तीस फूट होती. आमच्या मनालीच्या सहकाऱ्यांना यापुढे नेणं धोक्याचं होतं आणि त्यामुळे पुढचे काही दिवस ते सर्वजण इथेच राहणार होते.
दिनांक अठ्ठावीस ऑगस्टला राजेश आणि सांगबू मोन्टो शिखरांच्या पायथ्याशी जायला निघाले. सुट्या दगडांचा एक चढ चढून ते मोन्टो शिखरांच्या पायथ्याशी पोहोचले. आजवर मोन्टो शिखरांचे जेवढे फोटो पाहिले होते त्याप्रमाणे मोन्टो शिखर माथ्याकडे जाणारा मार्ग हा हिमकड्यावरून आरोहण करण्याचा असायला हवा होता. मात्र इथे संपूर्ण कड्यावर बर्फाचं नामोनिशाण नव्हतं. गाठीशी असलेली प्रस्तरारोहणाची साधनसामग्री त्यासाठी अपुरी होती. जगभरात वातावरणात होत असलेल्या बदलांचा आणि तापमान वाढीचा हा मोठा फटका बसला होता. दरम्यानच्या काळात राजू, पासांग आणि आंगचुक नैऋत्येकडच्या Ladakh आणि Spiti यांना विभागणाऱ्या मुख्य डोंगर रांगेच्या माथ्याकडे जात होते. या रांगेच्या माथ्यावरून मोन्टोकडे जाता येईल का हे बघण्याचा ते प्रयत्न करत होते. तीन तासांच्या अथक प्रयत्नांनंतर त्या धारेच्या माथ्यावर म्हणजेच एकोणीस हजार फुटांवर ते पोहोचले. पण इथूनही मोन्टो शिखर चढाईसाठी काही मार्ग सापडला नाही.
दुपारी सगळेजण पूर्वेकडच्या एबीसीवर एकत्र आले. Monto शिखर समूहापैकी कुठचंही शिखर यावेळी चढता येणार नाही हे लक्षात आलं होतं. मात्र त्याचवेळी असंही लक्षात आलं होतं की छावणीच्या दक्षिणेकडे Ladakh आणि Spiti यांना विभागणाऱ्या मुख्य डोंगर रांगेत वीस हजार तीस फूट उंचीचं एक अजिंक्य अनामिक शिखर अधूनमधून दृष्टीला पडत आहे. हाती उपलब्ध असलेला वेळ आणि साधनं या शिखरावर चढाईचा प्रयत्न करायला पुरेशी आहेत अशी खात्री झाल्यावर या शिखरावर चढाई करायचं ठरलं. कुठच्याही अनपेक्षित अडचणीमुळे यश थोडक्यात हुकू नये म्हणून आणखी एका छावणीची म्हणजे समिट कॅम्पची उभारणी करूया असं ठरलं. दिनांक तीस ऑगस्ट रोजी समिट कॅम्प लावता येईल अशा जागेच्या शोधात आरोहक निघाले. सुरुवातीला दक्षिणेकडच्या सुट्या दगडांचा एक चढ चढून ते शिखराकडे जाण्याच्या हिमनदीच्या परिसरात पोहोचले. ती हिमनदी डावीकडे ठेवून त्यांनी एका मागोमाग एक असे काही चढ पार केले. शेवटच्या टप्प्यात थोडंसं उतरून सर्वजण त्या हिमनदीच्या काठावर पोहोचले. आजूबाजूला कुठेच सपाट जागा नव्हती. शेवटी निरुपायानं तो उतार खणून जेमतेम दोन तंबू लावण्या इतकी सपाटी तयार केली. एकतीस ऑगस्ट रोजी राजेश, राजू, पासांग, सांगबू, आंगचुक आणि छेरिंग समिट कॅम्पला राहायला गेले. या जागेची समुद्र सपाटीपासूनची उंची होती अठरा हजार साठ फूट. शिखराचा माथा गाठण्यासाठी अजूनही दोन हजार फूट चढाई शिल्लक होती.
दिनांक एक सप्टेंबर दोन हजार तेवीस सकाळी उजाडण्याआधीच आम्ही सहा जण सर्व साधनसामग्रीसह चढाईला सज्ज झालो होतो. आजूबाजूचं दिसायला जेमतेम सुरुवात झाली होती. आमच्या शेजारी असलेल्या हिमनदीवरून वाटचाल करून नैऋत्येला असणारं एकोणीस हजार सहाशे फूट उंचीचं अनामिक शिखर आणि आमचं अनामिक शिखर यामधली खिंड गाठणं हा आमच्या चढाईतला पहिला टप्पा होता. हिमनदीचं रूपांतर आता हिमाच्छादित उभ्या चढात झालं होतं. क्षितिजावर सूर्याची किरणं दिसायला लागली होती, पण ती आमच्यापर्यंत पोहोचत नसल्याने आम्ही सगळेच थंडीने कुडकुडत होतो. साधारण दीड तासाची खडी चढाई करून आम्ही त्या खिंडीत पोहोचलो. आता आम्हाला दक्षिणेकडच्या Spiti भागातली अनेक ज्ञात अज्ञात शिखरं दिसायला लागली होती. सूर्याची किरणं देखील आता आमच्यापर्यंत पोहोचली होती. उन्हामुळे उबदार वाटायला लागलं होतं. आम्ही साधारण अठरा हजार सातशे फूट इतक्या उंचीवर आलो होतो. सकाळचे जेमतेम सात वाजले होते. इथून पुढे आमचा मार्ग शिखराच्या पूर्व धारेवरून जाणार होता. आता जेमतेम हजार बाराशे फूट चढलो की जास्तीत जास्त दीड दोन तासात शिखर माथ्यावर आपण पोहोचणार अशी आमची समजूत झाली होती. खिंडीत थोडी विश्रांती घेतली, थोडंसं खाऊन पाणी पिऊन ताजेतवाने झालो आणि पुढची वाटचाल सुरू केली. त्या पूर्वधारेने जेमतेम दोन एकशे फूट वर चढलो आणि चढाईचा शेवटचा टप्पा समोर दिसायला लागला. अचानक आत्तापर्यंत सरळसोट वाटणाऱ्या आमच्या शिखराने त्याचे खरे रंग दाखवायला सुरुवात केली. शेवटचे सहाशे फूट पार करण्यासाठी वाटेतल्या दोन उभ्या बर्फभिंती चढून जाणं आवश्यक होतं. सुदैवाने आमच्या हातात पुरेसा वेळ, गरज भागण्याइतका दोर आणि इतर साधनं असल्यामुळे लगोलग एकामागे एक असे दोन दोर त्या बर्फभिंतींवर बांधले. एकूण अडीचशे फुटांची चढाई त्या दोरांच्या साहाय्याने पूर्ण केली. आता शेवटचा सपाटीचा भाग सुरू झाला. आमच्या पद्धतीप्रमाणे आधी आमचे शेर्पा मित्र त्या शिखर माथ्यावर पोहोचले आणि त्यांच्या मागोमाग तो शेवटचा टप्पा राजूने आणि मी एकत्र पार केला. आजवर आम्ही सर्वांनी घेतलेल्या कष्टाचं चीज झालं होतं. सकाळचे जेमतेम साडेदहा वाजले होते. जणू आमच्या यशावर मोहोर उमटवायलाच की काय. आकाशही आज एकदम निरभ्र होतं. शिखरावरून दिसणारा चोहोबाजूंचा नजारा आमच्या आणि कॅमेऱ्याच्या डोळ्यात मावत नव्हता. मानवी इतिहासात प्रथमच त्या वीस हजार तीस फूट उंचीच्या बिंदूवर आम्ही पोहोचलो होतो खरे, पण आजूबाजूच्या इतर शिखर समुदायातली आणि आमच्यापेक्षाही उंच असलेली ती अजिंक्य शिखरं आम्हाला पुढच्या आव्हानांची जाणीव करून देत होती.
आम्हा गिर्यारोहकांना आणि त्यातही नाविन्याची ओढ असलेल्या आम्हा मित्रांना हा प्रश्न नेहमी विचारला जातो की तिकडे जाऊन आम्ही नेमकं मिळवतो काय? अर्थात या प्रश्नाचं उत्तर तितकंसं सरळ सोपं नाही. आजवर कोणीही भेट न दिलेल्या Monto या अजिंक्य शिखर समूहाचं आणि त्याच्या भोवतालचं संपूर्ण अन्वेषण आम्ही केलं होतं आणि त्यानुसार त्या परिसराचा अद्ययावत नकाशासुद्धा तयार केला. Monto हे नाव समूहातील सगळ्यात उंच शिखराला दिलं गेलेलं नसून दुसऱ्या क्रमांकाच्या शिखराला दिलं गेलं आहे हे सप्रमाण सिद्ध करून त्याप्रमाणे नामकरणात काय बदल करायला हवा ते आत्ता सुचवता आलंय. Monto शिखरांवर चढाई करता येईल असा मार्ग आम्हीच पहिल्यांदा शोधू शकलो. Monto खिंडीत पोचून ती पार करणारे आम्ही पहिले गिर्यारोहक ठरलो आणि या सर्वांवर कळस म्हणजे वीस हजार तीस फूट उंचीच्या एका अजिंक्य अनामिक शिखरमाथ्यावर पहिल्यांदा पोहोचण्याची संधी आम्हाला मिळाली. एवढंच नाही तर त्या शिखराची वैशिष्ट्य आणि भारतीय सर्वेक्षण विभागाचे नियम यांची सांगड घालून स्थानिक Ladakh भाषेत Thongmet Kangri असं त्या शिखराचं नामकरण सुद्धा आम्हाला करता आलं. अहो, एक मोहीम सुफळ संपूर्ण व्हायला अजून काय हवं?